नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे किचन टिप्स या व्हिडिओमध्ये. टीप नंबर एक, रोजच्या आहारात दही आणि ताक खाल्ल्यामुळे आपल्याला युरिन इन्फेक्शन म्हणजेच लघवी संबंधी समस्या कधीही होत नाही. टीप नंबर दोन, ज्या स्त्रिया केस धुतल्यानंतर ओले केस विंचरतात त्यांना केस गळण्याची समस्या होऊ शकते. केस ओले असताना केसांची मुळे सैल असतात व ते लगेच तुटतात, म्हणून ओले केस कधीही विंचरू नये. टीप नंबर तीन, जर तुमच्या शरीरातील हाडांमधून कट कट असा आवाज येत असेल तर समजून जा की तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमी आहे. ही कॅल्शियमची कमी भरून काढण्यासाठी रोजच्या आहारात दूध, दही, पनीर, सोयाबीन यांसारखे पदार्थ खाणे खूपच गरजेचे आहे. टीप नंबर चार, भाताचे उकळलेले पाणी गाळून घेऊन थंड करून केसांमध्ये लावले तर केस गळण्याची व सफेद होण्याची समस्या दूर होते. टीप नंबर पाच, जर तुम्हाला लघवी करताना जळजळ होत असेल तर नारळाचे पाणी प्यावे किंवा भाताचे उकळलेले पाणी गाळून थंड करून प्यावे, यामुळे लगेचच आराम मिळतो. टीप नंबर सहा, जेवण झाल्यानंतर जर पोट खूपच भरलेले वाटत असेल तर पाण्यामध्ये लिंबू पिळून त्यामध्ये सैंधव मीठ टाकून पिल्याने खूपच हलकेपणा जाणवतो. टीप नंबर सात, जास्त मीठ खाल्ल्यामुळे हाय ब्लड प्रेशरची समस्या होऊ शकते, म्हणून कधीही भाजीमध्ये मीठ कमी पडल्यास वरून मीठ खाऊ नये. टीप नंबर आठ, जर तुमचा खोकला थांबतच नसेल तर भाजलेले फुटाणे आणि त्यासोबत कच्चा लसूण खाल्ल्याने खोकला बंद होतो. टीप नंबर नऊ, जर तुमचे तोंड आले असेल तर बडीशेप खाल्ल्यामुळे त्यावर आराम मिळतो. टीप नंबर दहा, अचानकच पोटात दुखू लागले तर एक इलायची चावून चावून खावी, यामुळे पोटातील दुखण्यावर आराम मिळतो. टीप नंबर अकरा, ज्या लोकांना ब्लड प्रेशर कमी होण्याची समस्या असते त्यांनी रोजच्या आहाराबरोबर खजूर खावेत. टीप नंबर बारा, तुमचे दात अचानक दुखू लागले तर लवंगाच्या तेलाचे दोन तीन थेंब घेऊन ते आपल्या दातावर व हिरड्यांवर घासावेत, यामुळे दात दुखणे बंद होते व हिरड्या मजबूत होतात. टीप नंबर तेरा, जास्त प्रमाणात टोमॅटो खाल्ल्यामुळे लघवी संबंधी समस्या व मुतखडासारखे रोग होऊ शकतात. टीप नंबर चौदा, ज्यांना मुतखड्याचा त्रास आहे त्यांनी टोमॅटो, वांगे, गवार यांसारख्या भाज्या ज्यामध्ये बिया असतात अशा भाज्या खाऊ नये.
टीप नंबर पंधरा, कमी पाणी पिल्यामुळे डोक्याच्या नसांमध्ये रक्ताच्या गाठी तयार होतात व मेंदूवर जास्त प्रेशर पडतो. यामुळे आपल्याला चक्कर येऊ लागते. म्हणून दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी पिणे गरजेचे आहे. जास्त पाणी पिल्यामुळे आपल्याला शरीरातील अर्ध्यापेक्षा जास्त आजार बरे होतात. टीप नंबर सोळा, जर मधमाशी चावली तर त्या जागेवर लगेच बेकिंग सोडा लावायचा, यामुळे आराम मिळतो. टीप नंबर सतरा, आपण चहा, कॉफी आणि कोल्ड्रिंकचे जास्त सेवन करू नये. ते आपल्या तब्येतीसाठी हानिकारक असते आणि चहा व कॉफीमुळे शरीराच्या त्वचेमध्ये मेलेनिन नावाचा घटक जास्त प्रमाणात तयार होतो व त्वचा काळी पडते. टीप नंबर अठरा, म्हशीचे दूध कच्चे पिल्यामुळे कमरेच्या दुखण्यापासून त्वरित आराम मिळतो. टीप नंबर एकोणावीस, आवळा खाल्ल्यामुळे शरीरात कधीही व्हिटॅमिन सीची कमी राहत नाही. आवळा आवडत नसेल तर आवळ्यापासून लोणचे बनवून तुम्ही तेही रोजच्या जेवणात खाऊ शकता. टीप नंबर वीस, जेव्हा आपण बाहेरून येतो तेव्हा सर्वात आधी आपण पाय धुतले पाहिजे, पण जेव्हा आपण मंदिरातून घरी येतो तेव्हा आल्या आल्या कधीच पाय धुवू नये, कारण आपण मंदिरातील देवाचे देवपण घेऊन आलेलो असतो. टीप नंबर एकवीस, जे लोक मातीच्या भांड्यात जेवण बनवतात किंवा मातीच्या भांड्यात पाणी पितात त्यांना कोणताही आजार होत नाही, कारण मातीपासून आपल्या शरीराला आवश्यक असणारे पौष्टिक घटक मिळतात. टीप नंबर बावीस, चहासोबत कधीही हळद खाऊ नका. हा विरुद्ध आहार आहे, यामुळे शरीरामध्ये विषबाधा होऊ शकते. टीप नंबर तेवीस, रात्रीच्या वेळी एक कप दुधामध्ये अर्धा चमचा हळद टाकून रोज रात्री पिल्याने शरीरातील सर्व समस्या दूर होतात व त्वचा उजाळते. टीप नंबर चोवीस, जर घसा बसला असेल तर घशातून आवाज येत नसेल किंवा खूप जास्त खोकला येत असेल तर अशा वेळी पेरू चांगला भाजून खायचा, यामुळे जुन्यातला जुना खोकलासुद्धा बरा होतो. टीप नंबर पंचवीस, जर खूप टेन्शन असेल आणि आपले मन भरून येत असेल व मनावर दडपण वाटत असेल अशा वेळी चॉकलेट खाल्ले पाहिजे किंवा एखादी गोड वस्तू खाल्ली पाहिजे. टीप नंबर सव्वीस, जास्त टेन्शन घेतल्यामुळे म्हातारपण लवकर येते व शरीरामध्ये खूप सारे रोग पण तयार होतात, म्हणून कोणाचंही टेन्शन घेऊ नका, त्यांना हवं तसं जगू द्या आणि तुम्हीही आनंदाने आपले आयुष्य जगा, म्हणजे कुठलेही आजार होणार नाही.
टीप नंबर सत्तावीस, केळी खाऊन झाल्यावर त्याचे सालं कधीही फेकू नका. या सालाने आपल्या चेहऱ्याला मसाज करा. चेहऱ्यावर फ्रूट फेशियलसारखा ग्लो येतो. टीप नंबर अठ्ठावीस, कोणताही ज्यूस बनवल्यावर तो जास्त वेळ ठेवू नये, कारण तो कडू लागतो आणि त्यामुळे आपल्या शरीराला विषबाधा होऊ शकते. टीप नंबर एकोणतीस, गाजर, आवळा आणि बीट यांचा रस पिल्यामुळे डोळ्यांची नजर तेज होते व त्वचावर निखार येतो. जर वजन वाढत नसेल तर रोज तूप लावून चपाती खाल्ली पाहिजे. यामुळे महिनाभरातच वजन वाढेल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.